माझे नाव संस्कार दिलीप कांबळे आहे. आज मी इंद्रजित भालेराव यांची कविता सादर करीत आहे. काट्या कुट्यांचा तोडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्यांचा तोडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं. कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं. कशी खातात जीवाला खस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्यांचा तोडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काळ बापाच बापाच हिरवं रान, काळ्या माईन माईन पिकवलं सोनं. काळ बापाच बापाच हिरवं रान, काळ्या माईन माईन पिकवलं सोनं. पण त्यांच्या घामाचं भाव लय स्वस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्यांचा तोडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. इथं डब्यात तुला साखर लागते गोड, तिथं शेतात माझ्या बापाच्या हाताला फोड. इथं डब्यात तुला साखर लागते गोड, तिथं शेतात माझ्या बापाच्या हाताला फोड. पण भाव करतो त्याला न पुसता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. कुट्यांचा तोडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. जवा दुष्काळ दुष्काळ इरट्या खाली, तवा गावाला गावाला कोणी न वाली. जवा दुष्काळ दुष्काळ इरट्या खाली, तवा गावाला गावाला कोणी न वाली. कसे सुगीत घालतात खस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्यांचा तोडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. कसे भूमीचा भूमीचा मूळ अधिकारी, बाप झालाय झालाय आज भिकारी. कस भूमीचा भूमीचा मूळ अधिकारी, बाप झालाय झालाय आज भिकारी. गाव असून झालाय फिरस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्यांचा तोडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं. कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं. कशी खातात जीवाला खस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्यांचा तोडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. माझ्या गावाकडं चल माझ्या.